नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव यश ॲग्रो लॅब पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण पन्नास दिवसाचे जी ए दिले, पंचावन्न दिवसाचा दिला, साठ दिवसाचा जी ए दिला, एक दोन तीन चार फवारण्या घेतल्या. खरं म्हणजे एवढ्या आवश्यकता नाही, दोनच फवारणीत मण्याची लांबी चाळीस पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस एम एम पर्यंत लांबी आणि चौदा ते अठरा एम एम पर्यंत जाडी आपल्याला मिळवायची असेल तर काय करायचं ह्याच्यावर आपल्या पाठीमागे चर्चा झालेली आहे. मग एवढं करून सुद्धा जर आपल्याला मण्याची जाडी मिळवत नाही नसेल, ह्यासाठी आपला जो खर्च वाढतोय तो खर्च मण्याची जाडी आपल्याला मिळवायची असेल तर तो खर्च आपला कसं कमी करता येईल स्लरीच्या माध्यमातून, त्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे पासष्ट ते पंच्याऐंशी दिवसांच्या दरम्यान जे काम करायचं आहे ते काम बागेत आपलं व्हायला पाहिजे. बागायतदार म्हणून अजून एकदा सांगतो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन आपल्याला काढायचं असेल तर आपल्याला बागेत काम करावं लागेल. फिजिकल वर्क, भौतिकदृष्ट्या आपल्याला काम करावं लागेल. नुसत्या फवारण्या करून बाग येणार नाही किंवा मण्याची जाडी आपल्याला मिळणार नाही. काय काम करावं लागेल त्याच्या अगोदर मी आपल्याला विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका. आणखी काय बोलता येईल ह्याच्यावर किंवा आपल्याला संवाद साधता येईल याच्यावर कमेंटही जरूर करा. बागायतदार बंधूंनो, पिठांच्या स्लरी द्या. साठ ते पंच्याऐंशी दिवसादरम्यान किमान दोन वेळा पिठाची स्लरी द्या आणि दोन वेळा किमान डिकम्पोजची स्लरी ड्रीपमधून सोडण्याचा प्रयत्न करा. बागेचा पिवळेपणा, बागेचं मण्याचं लस्टर, बागेची फुगवण एकूणच तुम्हाला इतकी तुफान दिसेल की खतरनाक दिसेल. ध्यानात घ्या, पिठाची स्लरी तयार करताना दोनशे किंवा पाचशे लिटर पाणी घ्या, त्यात डिकम्पोजर टाका. किती टाका? दोनशे लिटर डिकम्पोजर टाका. डिकम्पोजर कसं तयार करायचं आहे? वीस मिली डिकम्पोजर, दोनशे लिटर पाणी, त्यात गूळ दोन किलो टाका, चांगलं पाच सहा दिवस ढवळा आणि सकाळ दुपार संध्याकाळ ढवळा, ती जी स्लरी तयार होईल त्याला आपण डिकम्पोजर स्लरी म्हणतो, ती ड्रीपमधून सोडून द्या. पुन्हा त्यात वीस लिटर राहते, त्यात पुन्हा दोनशे लिटर पाणी टाका, ताकासारखं ते विरजण म्हणून काम करण्याचा प्रयत्न करा. पुन्हा गूळ टाका, चांगलं ढवळा, त्यातलंच एक शंभर दोनशे लिटर पाणी घ्या आणि त्या पिठाच्या स्लरीत टाका. डिकम्पोजरच्या पाण्यात म्हणजे त्या स्लरीत शेण वीस ते चाळीस किलो देशी गाईचं घ्या, मूत्र वीस ते चाळीस लिटर त्यात टाका, चांगलं ढवळा आणि त्यात उडदाचं पीठ पाच किलो, हरभऱ्याचं पीठ पाच किलो, सोयाबीन पीठ पाच किलो, हुलगा पीठ पाच किलो, भुईमुग पीठ किंवा भुईमुगाच्या दाणे क्रश करा आणि ते एक पाच किलो घ्या. म्हणजे द्विदल वनस्पती कोणत्याही असू द्या, त्याचे सीड म्हणजे त्याच्या बिया ह्या पाच पाच किलो घ्या. हे पंचवीस किलो किमान पाच प्रकारच्या द्विदल सीड असावेत आणि तिची पीठं तयार करा आणि हे पाच पाच किलो त्यात टाका आणि चांगलं ढवळा. चार ते पाच दिवस चांगलं ढवळा आणि ह्या पिठांच्या स्लरी तुम्ही द्या. तुम्हाला बागेची फुगवण तुफान दिसेल. त्याच काळात जर आपण गर्डिंग सिंगल कचा जरी किमान घेतलेला असेल तरी सुद्धा तुम्हाला इतके तुफान रिझल्ट मिळतील की बाग बघता बघता कोणत्याही संजीवका विना सोळा अठरा एम एम पर्यंत आपल्याला जाडी झालेली दिसेल. सुपर सोनाकाची सुद्धा तुफान रिझल्ट मिळतात. ह्या पिठाच्या स्लरी किमान दोन वेळा व प्लेन डिकम्पोजर किमान दोन वेळा ह्या वीस दिवसाच्या दरम्यान सोडण्याचा प्रयत्न करा. एस ओ पीच्या स्लरीवर मी वेगळ्या व्हिडिओमध्ये बोललोय. ती जर एस ओ पीची स्लरी आपण दिली तर आपल्याला बागायतदार बंधूंनो वेगळ्या एस ओ पी किंवा वेगळे झिरो झिरो पन्नास वापरायची आवश्यकता अजिबात भासत नाही आहे. बागायतदार बंधूंनो, आपला हा जो संवाद चालू आहे ना कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्या संवादात मी पुन्हा एकदा सांगतो, आपल्याला बागेत काम करावं लागेल, फिजिकल वर्क करावं लागेल. नुसत्या औषधांच्या फवारण्या करून बागा येत नाही आहेत. आपण मॅजिक स्प्रे दिला, मास्टर स्प्रे दिला, मेजर स्प्रे दिला, अत्यंत कमी खर्चात आपल्या फवारणीतून बागा आपण कमी करतोय. खतांचा खर्च कमी करायचा असेल तर पांदेड परीक्षण करून घ्या, जे कमी पडतंय तेवढंच फक्त ड्रीपमधून द्या आणि ह्या स्लरीचा वापर करा. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन का आपल्याला शंभर टक्के मिळू शकतंय. धन्यवाद.